You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शेगाव येथे बैलपोळा साजरा करण्यात आलाय. अनेक शेतकऱ्यांनी आपले बैल बाजारात तळात वाचनालयासमोर अनेक शेतकऱ्यांना बक्षीस देण्यात आले. यावेळी डॉक्टर उपस्थित होते. तसेच अरुण भाऊ मुंडे, विनोद मोहिते, जाकीरभाई कुरेशी, भैयाभाई अंकुश कुसळकर, कैलास तिजोरे, दत्ताभाऊ फुदे, वजीर पठाण इज्जाक, डिजिटल शब्बीरभाई शेख, नितीन दहिवाळकर सगळे मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सालाबादप्रमाणे बैलपोळ्याचं आयोजन शेवगाव नगरपालिकेच्या वतीने सर्व गोधन अ, सांभाळणाऱ्या मालकाचा सत्कार करण्यात आला. खरं पाहता यंदा खूप चांगल्या पद्धतीने पाऊस झाला आणि ह्या पावसामुळं शेतकऱ्यामध्ये आनंद निर्माण झालेला आहे आणि ह्या वेळेस पोळा खूप उत्साहाने भरला आणि सर्व या पोळ्यामध्ये अ, गोधन पर्यवेक्षक म्हणजे सगळे डॉक्टर चिकित्सक ते आले होते. त्यांचा सन्मान सर्व नगरसेवकाच्या वतीने आमच्या नगराध्यक्ष विनोद भाऊ मोहिते असतील, उपनगराध्यक्ष वजीरभाई पठाण असतील, आमचे नगरसेवक दिगुतात्या काठोते, अंकुशराव कुसळकर, गणेशजी कोरडे, नितीनजी दळवळकर आणि मार्केट यार्डचे अ, संचालक जाकीरभाई कुरेशी, हे नंदूभाऊ वाघमारे, हे सर्व भैया मामा, हे सर्व आणि तालुक्या शहरमधले सगळे अ, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा पोळा खरं पाहता दरवर्षीप्रमाणे शेवगावमध्ये आनंदाने आणि चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याचा सन्मान करून केला जातो. त्याच पद्धतीने हा पोळा आम्ही सगळ्या गावकऱ्यांच्या वतीने शेवगाव शहराच्या नागरिक म्हणून आम्ही शेतकऱ्याचा सन्मान करून साजरा केलेला आहे.
तालुक्यामध्ये सर्वात चांगला पाऊस झाल्यामुळे तालुक्यात सर्व ठिकाणी आज पोळा उत्साहात साजरा होत आहे. हे पशुधन शेतकऱ्यासाठी बारा महिने राबतंय, त्याची उतराई म्हणून आज शेतकरी त्यांना सन्मान करतो, धुतो धातो, त्यांना गोड खाऊ घालतो. आज खूप आनंद होत आहे की आज हा पशुधन शेतकऱ्यांनी वाचवलंय आणि त्यांच्यासाठी पुढाकार घेत आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो.
प्रतिनिधी आयाज शेख, ATV news, शेगाव.